Thiruvananthapuram Netravati express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है।
आणि उभं राहायला जागा नाही. पनवेलला तर गर्दी बघ कसली होती.
ए भेलवाले भेलवाले
चा आणि अजून कोण आलेला?
अजून समोसावाला
वडापाव, समोसा. वडापावला कसा ओरडतो?
वडापाव वडापाव.
आणि शेअरिंग किती आहे दादा? शेअरिंग किती आहे? वीस वीस रुपये शेअरिंग आहे डेपोपर्यंत. चिपळूण डेपोत जायचं. कसला ब्रेक मारला
कसला ब्रेक मारला.
त्याला, डायरेक्ट बाहेर समोर दरवाजा ठेवला असता ना, माणसं डायरेक्ट बाहेर गेली असती ओढून. कधी पण आलात ना तुम्हाला वेटिंगवरती राहावं लागणार. इथे पार्सल भरपूर जण घेऊन जातात आणि खाऊन पण जातात. क्वांटिटी भारी आहे वडाची. नमस्कार, मी रमेश घोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज फायनली पुन्हा एकदा बेत झालेला आहे गावी जाण्याचा, प्लॅनिंग झालेलं आहे गावी जायचा. ह्या टायमिंगला संगमेश्वरला नाही, सावर्ड्याला चाललो आहे. पिऊ पिऊ
मामाकडे चाललो सावर्ड्याला.
मामाकडे चाललोय.
कोणाकडे? मामाकडे काय आहे?
काय बाबा,
बाबू हा
बाबू, बाबूचा
बड्डेला.
बड्डेला.
हां, बाबूच्या बड्डेला. चिकू तयार झाला आहे पूर्ण, बॅग बिग लटकवलेलं आहे. स्वतःची बॅग घेतला नाही, त्यामध्ये स्वतःचे कपडे फक्त भरला नाहीत. आणि आम्ही चाललो आहे ते सावर्ड्याला सुर्वेवाडीमध्ये.
हे बघ तिथं
कसा प्रवास होतो तो बघूया. आणि अचानक आत्ता निघालो आहे, आत्ता बरोबर वाजलेले आहेत सव्वा अकरा. आणि आपल्याला नेत्रावती पकडायची, नेत्रावती नेत्रावती पकडून चिपळूणला जायचं आहे.
सव्वा अकराची गाडी असेल का?
चिपळूणवरून मग नंतर बस करून पुढे जावं लागणार आहे, कारण संध्याकाळी आम्हाला बड्डेला पोचायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओ बड्डेची येईल, तर त्या बड्डेसाठी आम्हाला पोचायचं आहे. त्यामुळे चिपळूणला जाऊ, तिथून मग बस पकडून पुढे जाऊ. बघूया प्रवास कसा होतोय. चला निघूया आता इथून घरातून.
Bye bye
Bye bye.
Bye
चला निघालो. खूप जण वाट बघत असतात आपल्या गावच्या व्हिडिओ कधी येत, तर आता येतील थोडे दिवस गावच्या व्हिडिओ.
इथं आला आहे बड्डे.
ऊन बघा कसला आलाय. चिकू चलो.
हा चलो.
One six three four five down Lokmanya Tilak terminus Thiruvananthapuram Netravati express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है।
आणि शेवटचा आहे तो जनरल डबा आणि जाम गर्दी आहे. इथूनच दिसते गर्दी किती आहे.
नेत्रावती एक्सप्रेस थोड़ा समय
मम्मी खाऊ घे.
खाऊ ठेव, घुसायला भेटलं बस झालं. चिपळूणला लवकर जाते. आली नेत्रावती आली आणि थोडी गर्दी आहे.
पप्पा इथून येणार आहे का नेत्रा?
नेत्रावती नेत हो तुझी नेत्रा इथे येते.
इथून येणार आहे का नेत्रा?
चला बघूया कुठे घुसायला भेटतंय का. लांब उभा राहा.
हा आली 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 नेत्रा आली.
पनवेल स्टेशन आलंय आणि पिऊ आणि चिकू लेडीज डब्यामध्ये पाठवलेत. मी इथे आलोय. जरा सुद्धा उभं राहायला जागा नाही पनवेलला. आता गर्दी बघा कसली होईल. इथे डोरलाच थांबलोय, थोडी हवा लागेल, नाहीतर आतमध्ये उभं राहायला पण जागा नाही. थोडी जाम बेकार हालत आहे, बेकार. पॅक झाली, पॅक झाली पनवेलला. आमच्याकडे कोणती गाडी खाली जाते काय माहिती नाही, जेव्हा जातो तेव्हा अशीच गर्दी असते. आणि पनवेलवरून गाडी सुटलेली आहे. बरोबर दुपारचे दोन वाजलेत आणि गाडी आलेली आहे रोह्याला. कसलं ऊन पडतंय आणि सगळे वडापाव आले. हा इथे जनरल डब्बा आहे. रोह्याला पाच मिनिटं थांबली गाडी आणि आता निघालेली आहे. आता थोडी जागा झाली आतमध्ये, नाहीतर एवढी गचडी झाली होती ना, बेकार. व्यवस्थित उभं राहायला जमत नव्हतं. आता जरा सुटसुटीत आहे सगळे. स्वतः थोडं थंड होऊया, दुपारची वेळ आहे. दोन वाजले, दोन पाच झाले, पाच मिनटं थांबली होती गाडी.
बरोबर सव्वा चारला चिपळूणला आलेली आहे गाडी आणि ह्या दोघं जण पिऊ आणि चिकू लेडीज डब्यामध्ये होते आणि तो आहे तिथला जनरल डब्बा. या उतरा, चांगलं बसायला भेटलं ना?
हा, वरती बसलो होतो मी आणि
नाही, मी उभाच होतो तिकडे, मला बसायला भेटलंच नाही.
कधी मला बसायला भेटलं होतं.
हा, मला नाही भेटलं.
हा,
भूक लागली जोरात, आता काहीतरी चिपळूणमध्ये जाऊन काहीतरी खाऊया.
काहीतरी खाऊया, काहीतरी खाऊया, भूक लागली जरा.
काय खाणार आहेस?
मी समोसा खाल्ला सगळ्यांमध्ये.
अरे ह्या साईडला आले, आता बघूया चहा.
ए भेलवाले, भेलवाले,
आणि अजून कोण आलेलं?
अजून समोसा वाला,
वडापाव, समोसा. वडापावला कसा ओरडतो?
वडापाव, वडापाव,
आणि अजून अजून
समोसा वाला, समोसा, समोसा.
समोसावाला कसा ओरडतो? किती रुपये समोसा? किती रुपये समोसा?
किती रुपयाचे मम्मी?
हा,
किती रुपयाचे? मला का माहिती नाही.
हे बरं वाटलं गावाला येऊन. हा,
हा, बरं वाटलं. हा,
<laughs> मस्त वाटतंय गावाला आल्यावरती, म्हणजे इथे पाऊल ठेवल्यावरती सगळं टेन्शन. चला जाऊया इथून, बघूया आता कसा प्रवास होतोय पुढचा. बस भेटते का इथून डायरेक्टली सावर्ड्याला जायला, नाहीतर मग डेपोत जावं लागणार आहे चिपळूण डेपोमध्ये, तिथून मग बस पकडून सावर्डा. चला, कोकणात प्रवास करायलाच मजा येते.
Bye bye.
What bye bye. Chiplun railway station. आणि आता हा रोड मस्त केला आहे हायवेपर्यंत. पहिला कच्चा रोड होता आणि आता इकडे असे छोटे छोटे स्टॉल झालेले आहेत. रोड मस्त केला आहे आता, कॉन्क्रीटचा रोड केला कॉन्क्रीटचा. तर गोवा हायवेला जाऊया, तिथे काय भेटतंय काय बघूया. फायनली गोवा हायवेच्या साईडने आपल्याला भेटलेली आहे टमटम, जे अशी आहे. शेअरिंग किती आहे दादा? शेअरिंग किती आहे? वीस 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 रुपये शेअरिंग आहे डेपोपर्यंत. चिपळूण डेपोत जायचं आहे, तिथून मग बस पकडून सावर्डा.
हा डेपोकडे रोड जातोय, बस डेपो. आपल्याला चिपळूणच्या बस डेपोमध्ये जायचंय. बसमध्ये हा आहे चिपळूणचा बस डेपो. चला आतमध्ये जाऊया आणि गाडी बघूया कोणती लागली. कशाला आणली एवढी मोठी बॅग? घे घे, स्वतःचे कपडे फक्त सेपरेट घ्यायचेत ना.
मोठी नाही, छोटी आहे.
घे. हाऊस पूर्ण झाली काय?
हा
हाऊस पूर्ण झाली?
हा
हा, चल. ही गाडी आहे, या गाडीने जायचं आपल्या सावर्ड्याला.
कधी आहे?
देवरुख आहे, देवरुखपर्यंत.
मग कशी सांगत होता या गाडीने नाही जायचंय.
हा चल चल, सीट पकड.
बसायचं कुठे?
चल चल, इथे इथे इथे.
तिथे बसायचं.
हा, चिपळूण डेपोतून गाडी निघालेली आहे.
वा
गाडीतला प्रवास चालू झालेला आहे आमचा, आहे की नाही?
हा,
चिकू आणि मी एकाच सीटवरती,
दोनच सीट वाले दोन.
एकाच सीटवरती आम्ही दोघं जण.
हा, खोलून द्या पप्पा, खाऊ चिचा.
तुम्ही बघितलं असाल माझा बसमधून प्रवास आहे ना खूप कमी असतोय. जास्त मुंबईवरून वगैरे येताना ना ट्रेनने वगैरे येतो, बसने खूप प्रवास कमी करतो. गावाला आल्यावरती लालपरीचा प्रवास होतो, पण आज ह्या बसमध्ये मस्त वाटतं, चांगलं वाटतं ना.
हा
विंडो सीट भेटलं इथे आणि इकडे एक आहे सीट. तशी इकडे एवढी गर्दी नाही, पण मुंबईतून इकडे यायला गावाला यायला भरपूर गर्दी आहे. आता शिमग्याचा सीझन आहे ना, तसा अजून अजून माणसं गावाकडे येईल आणि इकडे गावाकडे भरपूर पब्लिक होतो. चाकरमानी येतात मुंबईत. तू चाकरमानी आहेस काय?
ना नाही.
हां, कोण आहेस मग? चाकरमानी नाही आहेस तू?
हा नाही.
चाकरमानी नाही आहेस? चला गाडी निघालेलं, उतरलेलं गाडीतनं. कसला ब्रेक मारला
कसला ब्रेक मारला?
त्याला, डायरेक्ट बाहेर समोर दरवाजा ठेवला असता ना, माणसं डायरेक्ट बाहेर गेली असती. एवढी समोर दरवाजा पाहिजे होता. काहीतरी नाश्ता करूया इथे. आणि आपल्याला इथे घ्यायला येणार आहे दिनू, तर त्याला पहिल्यांदा फोन करूया. दिनू घ्यायला येणार आहे इथे आपल्याला.
हा कोण पण दोन दोन दोन्हीपैकी कोणतरी एक येईल. कोणाला फोन लावू?
शुभम मामाला.
ओके, पहिला काहीतरी खाऊन घेऊया, पोटपूजा. हे बघा समाधानमध्ये आलेला वडापाव खायला, इथला फेमस वडापाव. आणि दिनू आलाय आपल्याला न्यायला घरी.
लय लांब आहे.
हा इथला फेमस आहे ना वडापाव? हा भरपूर गर्दी असते घ्यायला.
असं खाणार आहे चटणी खाणार.
कधी पण आलात ना तुम्हाला वेटिंगवरती राहावं लागणार. इथे पार्सल भरपूर जण घेऊन जातात आणि खाऊन पण जातात. क्वांटिटी भारी आहे वडा. वडापाव किती मोठा आहे हे बघा.
काय झाला?
आणि चटणी देतात ना, एक नंबर लागते. चिकू आवडीने खातोय. आवडला? एक नंबर.
चटणी नाही आवडली पण.
मग असाच खा तू वडा, वडापाव खा.
हॅलो,
या मस्त नाश्ता करायला.
कुठं आहेस?
वडा एवढा टेस्टी आहे ना, एक नंबर, जबरदस्त लागतो खायला. आणि एवढा कुरकुरीत असतोय ना वरचं ते कोटीन, जबरदस्त. आणि तेवढी चटणी पण सुंदर असते. इकडचे सावर्ड्यातले कोणी असेल ना व्हिडिओ बघत, तिथला जर खाल्ला असेल वडापाव तर कमेंट करून नक्की सांगा. टेस्ट तर लाजवाब, जबरदस्त. हे बघा समाधान वडापाव इथे आहे, जबरदस्त टेस्ट आहे इथली वडापावची, भारी आहे. दोन दोन वडापाव खाल्लेले, जबरदस्त नाश्ता झाला आता संध्याकाळचा. आणि आत्ता निघालेलं, दिनू आलाय गाडी घेऊन न्यायला आणि आम्ही आता पुढे बसणार आहोत, बाकीची मंडळी मागे. चला मागची सीट. बघा समोर आहे डेरवण हॉस्पिटल, वालावलकर हॉस्पिटल.
पैसे तुझ्याकडे नाहीत का विचारतोय?
हा गेट आहे,
माझ्याकडून होत नाहीत.
इथून जायचं आहे आपल्याला राईटला आणि सरळ रोड गेला तो डेरवण मठाकडे.
काय माणूस आहेस? थांब इकडे, माझ्याकडे होत का बघतो थांब.
आपण जाऊ आता, आलेला आहे तर फिरू थोडं. सुंदर हा पूर्ण मळा आहे, मळा. तुमच्याकडे काय बोलतात दिनू? त्याला पालांना काय बोलतात? आमच्याकडे पाळ बोलतात. चोंडे, चोंडे बोलतात.
हा हॅलो हॅलो, तू वाटप झालं, थांब तुला फोन.
थोडा काळोख झाला, थोडं खालती सावर्ड्यामध्ये थोडं फिरत होतो. आता जाऊया. बघा अजून घरी नाही गेले.
तू टाकलेच नाही ना?
हे बघा दुपारचं वातावरण. आणि काल आम्ही लेट आलेलो, संध्याकाळ झाली आणि थोडं सावर्ड्यात वगैरे थोडं थांबलेलं, त्यामुळे थोडं लेट झालं. आणि इकडे मामा आहेत, आम्ही मामांच्याकडे आलेलो आहे. मामा बसलेत. काय बोलता, बरे आहेत ना?
हो बरं आहे.
काय चाललंय?
काय नाही, आता गुरं सोडली, जंगलात लावली, आलोय.
<laughs>
चिकू तू गेलाच नाही ना?
हे बघा मामांचं घर.
चिकू
कोकणातलं घर आणि आजूबाजूला परिसर लय भारी आहे. आणि आज आम्ही चाललेलो आहे,
ते आता कुठे?
पाहुणे चाललेलं आहे. दुसरी व्हिडिओ येईल तिकडची कुठे चाललेलं आहे ती. तर हा प्रवासाचा व्हिडिओ होता. सावर्ड्याला आम्ही आलेला आहे सुर्वेवाडीमध्ये. तर चला हा व्हिडिओ तेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.